आणीबाणीच्या काळात तुरुंगवासात असताना बाळासाहेबांचे विरुद्ध विचारसरणीच्या अनेक नेत्यांशी संबंध आले. वैचारिक देवाणघेवाण झाली आणि या विचारमंथनातून बाळासाहेबांनी अनेक नवे मित्र जोडले. संघाबद्दलचे गैरसमज दूर करण्यात ते यशस्वी ठरले. त्यामुळेच नंतरच्या काळात भाजपला जॉर्ज फर्नांडिससारखा एक कट्टर डावा मित्र मिळाला. याच काळात त्यांची अनेक मुस्लिम नेत्यांशी संघाबद्दल चर्चा होत असे. पुढे बंदी उठवण्यात आल्यानंतर Sangh आणि मुस्लिम नेत्यांमध्ये संवाद सुरू झाला. या संवादातून मुस्लिम समाजातील संघाबद्दलचे गैरसमज दूर होण्यास मदत झाली. संघात मुस्लिम युवक सहभागी होऊ लागले. माजी न्यायमूर्ती महम्मद करीम छागलासारखे मुसलमान मी वंशाने हिंदू व धर्माने मुस्लिम आहे असे उघडपणे बोलू लागले. बाळासाहेबांच्या नागरी सत्कार कार्यक्रमात महम्मद करीम छागला यांनी तर अध्यक्षस्थानही भूषवले होते.